युवा ग्रामीण पत्रकार संघाची समुद्रपूर तालुक्यात समिती गठीत, राज्यव्यापी अधिवेशनबाबत चर्चा. समुद्रपूर तालुका समितीचे गठन करण्यासाठी सदर कार्यक्रम ग्रामपंचायत भवन गिरड येथे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वर्धा जिल्हाध्यक्ष सचिन वैद्य, उपाध्यक्ष आर्यन कांबळे, वर्धा तालुका प्रमुख तुषार रेड्डीवार, उपाध्यक्ष अमोल ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असणारे तसेच समाजातील वंचित घटकांना अविरत मदतीसाठी युवा ग्रामीण पत्रकार संघ समुद्रपूर तालुक्यामध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड करून नियुक्ती देण्यात आली. त्यामध्ये तालुका प्रमुख मनवर शेख, सुभान शेख, सचिव सुरेश भगत, प्रसिद्धी प्रमुख दिलीप झाडे, कार्याध्यक्ष रुपेश पिंजरकर, विठ्ठल पिंजरकर, गुड्डूभाई, युसुफ पठाण, एजाज पठाण, वर्धा शहर कोषाध्यक्ष अब्दुल कादिर इत्यादींना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तर या कार्यक्रमाचे संचालन दिलीप झाडे व प्रास्ताविक मनवर शेख तसेच सदर कार्यक्रमाची सांगता आणि आभार प्रदर्शन कदीर मामू यांनी केले. त्याचप्रमाणे बऱ्याच संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदविला. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.